नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. तलाठी पदभरतीबद्दलची अतिशय महत्त्वाची माहिती प्रसिद्ध झालेली आहे. याच माहिती संदर्भात आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल देखील, ॲडमिट कार्डबद्दल आणि तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. आणि ही जी माहिती आहे मित्रांनो ती कालच्या पेपरमध्ये म्हणजे चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या लोकमत पेपरमध्येच आलेली आहे. काय म्हटलंय या माहितीमध्ये, तेवीस जिल्ह्यांमध्ये एक हजाराहून अधिक तलाठ्यांची नियुक्ती, आचारसंहितेनंतर उर्वरित तेरा जिल्ह्यांमध्ये तलाठ्यांना नियुक्ती. तर बघा मित्रांनो, तेवीस जिल्ह्यांमध्ये एक हजाराहून अधिक तलाठ्यांची नियुक्ती देण्यात आलेली आहे आणि उर्वरित तेरा जिल्ह्यांमध्ये आचारसंहिता संपल्यानंतर नियुक्ती देण्यात येणार आहे. तर कुठल्या जिल्ह्यामध्ये किती तलाठ्यांची आतापर्यंत नियुक्ती देण्यात आलेली आहे त्याची माहिती या न्यूजमध्ये देण्यात आलेली आहे आणि आचारसंहितेनंतर उर्वरित तेरा जिल्ह्यांमध्ये तलाठ्यांना नियुक्ती आदेश दिले जाणार आहेत. तर पहा मित्रांनो, सविस्तर माहिती. लोकमत न्यूज नेटवर्क पुणे. राज्यातील आदिवासी बहुल अर्थात पेसा क्षेत्रातील तलाठी पदांची नियुक्ती लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेत अडकली असून केंद्रीय निवडणूक आयोगाने तुर्तास लाल कंदील दाखवला आहे. मात्र अन्य तेवीस जिल्ह्यांमध्ये सुमारे एक हजाराहून अधिक तलाठ्यांची नियुक्ती झाली आहे. परीक्षा दिल्यानंतर तब्बल दहा महिन्यांनी या उमेदवारांना नियुक्ती मिळाली आहे. सर्वाधिक एकशे चौवेचाळीस तलाठ्यांची नियुक्ती रायगड जिल्ह्यात झाली आहे. तर बघा मित्रांनो, यामध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाने तुर्तास लाल कंदील दाखवला आहे. याचाच अर्थ काय, तर यांना मान्यता भेटलेली नाही. या ठिकाणी जे पत्रव्यवहार झालेला आहे त्याला महसूल विभागाकडून पाठवण्यात आलेला आहे, त्या पत्राला केंद्रीय निवडणूक आयोगाने मान्यता दिलेली नाही. नियुक्तीसाठी असेल किंवा इतर पुढची प्रोसेस असेल त्याच्यासाठी. मात्र तेवीस जिल्ह्यांमध्ये सुमारे एक हजाराहून अधिक तलाठ्यांची नियुक्ती झाली आहे. तर बघा मित्रांनो, आणि त्यासोबतच एकशे चौवेचाळीस तलाठ्यांची नियुक्ती जी आहे ती सर्वात जास्त रायगड जिल्ह्यात झाली आहे. आपल्याला माहित असेल मित्रांनो, रायगड जिल्ह्यामध्ये तलाठी पदासाठी सर्वात जास्त जागा होत्या आणि त्याच जिल्ह्यामध्ये सर्वाधिक नियुक्ती जी आहे ती रायगड जिल्ह्यामध्ये देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर काय म्हटलंय, राज्यात गेल्या वर्षी जूनमध्ये चार हजार चारशे सहासष्ट जागांसाठी दहा लाख एक्केचाळीस हजार सातशे तेरा एवढे अर्ज प्राप्त झाले होते. तर बघा मित्रांनो, आपल्याला जागेंचे विवरण माहीत होतं, किती जागा होत्या आणि किती अर्ज आलेले होते. त्यापैकी आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ उमेदवारांनी परीक्षा दिली. मात्र पेसा क्षेत्रातील अर्थात आदिवासी बहुल क्षेत्रातील जिल्ह्यामधील पदभरतीच्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल झाल्याने राज्यातील तेरा जिल्ह्यांमधील पदांबाबत निकाल राखून ठेवला आहे. पहिल्यांदा जाहीर करण्यात आलेल्या गुणवत्ता यादीनंतर तेवीस जिल्ह्यांमध्ये यशस्वी उमेदवारांच्या पत्रांच्या पडताळणीची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. आपल्याला माहित असेल मित्रांनो, दोनदा रिझल्ट प्रसिद्ध करण्यात आलेला होता. सुरुवातीला मित्रांनो जी कागदपत्र पडताळणी सुरू करण्यात आली होती त्यामध्ये म्हटले की उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर प्रश्नपत्रिकातील त्रुटी दूर केल्यानंतर दुसऱ्यांदा गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली. त्यात पहिल्या गुणवत्ता यादीतील बहुतांश उमेदवार दुसऱ्या गुणवत्ता यादीतही होते. दुसऱ्यांदा गुणवत्ता यादी जाहीर करताना पेसा क्षेत्रातील तेरा जिल्ह्यांमधील पेसा गावे वगळून अन्य पदांच्या भरतीचा मार्ग मोकळा करण्यात आला. त्यामुळे या तेरा जिल्ह्यांमध्ये जाहीर झालेल्या गुणवत्ता यादीतील उमेदवारांच्या कागदपत्रांच्या पडताळणीला काहीसा विलंब झाला. त्यातच लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागली. या दरम्यान पडताळणी पूर्ण झाल्यानंतर उमेदवारांकडून पसंती क्रमही घेण्यात आला. मात्र नियुक्ती देताना आचारसंहितेच्या नियमांची अंमलबजावणी कशी करावी असा पेच जिल्हाधिकाऱ्यांपुढे निर्माण झाला. त्यामुळे त्यांनी राज्य सरकारकडे या संदर्भात पत्रव्यवहार केला. राज्य सरकारने हा प्रश्न केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कोर्टात धाडला. मात्र आचारसंहिता सुरू असल्याने ही नियुक्ती करता येणार नाही असे अप्रत्यक्ष उत्तर आयोगाने राज्य सरकारला कळविले. त्यामुळे या तेरा जिल्ह्यांमधील तलाठ्यांची नियुक्ती अद्याप होऊ शकलेली नाही अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर काय म्हटले पहा, या ठिकाणी रायगडमध्ये एकशे एक्केचाळीस सर्वाधिक तलाठी, राज्यातील अन्य तेवीस जिल्ह्यांमधील दोन हजार चारशे एकोणऐंशी निवड झालेल्या उमेदवारांपैकी एक हजार चारशे एकोणपन्नास उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी पूर्ण झाली होती. त्यातील एक हजार चौवेचाळीस उमेदवारांना तलाठी पदावर नियुक्ती देण्यात आली आहे. त्यात सर्वाधिक एकशे एक्केचाळीस तलाठी रायगड जिल्ह्यामधील आहेत. त्या खालोखाल एकशे तेरा उमेदवार सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत. अमरावती, यवतमाळ, पालघर, गडचिरोली, पुणे, नगर, नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, चंद्रपूर, नांदेड व ठाणे या जिल्ह्यांमधील एक हजार सातशे तीन उमेदवारांची नियुक्ती रखडली आहे. तर ही रखडलेल्या जिल्ह्यातील पेसामधील माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जिल्हानिहाय नियुक्ती देण्यात आलेले तलाठ्यांची आकडेवारी या ठिकाणी देण्यात आली आहे. मुंबई शहर तेरा, मुंबई उपनगर बत्तीस, रायगड एकशे एक्केचाळीस, रत्नागिरी त्रेपन्न, सिंधुदुर्ग चोवीस तलाठी, सोलापूर एकशे तेरा, सातारा अडोतीस, सांगली चौवेचाळीस, कोल्हापूर एकोणतीस, नागपूर त्रेपन्न, वर्धा त्रेसष्ट, भंडारा तेवीस, गोंदिया सतरा, अकोला एकतीस, बुलढाणा छत्तीस, वाशिम एकवीस, संभाजीनगर एकोणसाठ, बीड पंचावन्न, परभणी एक्क्याऐंशी, धाराशिव चौसष्ट, जालना सोळा, लातूर सतरा, हिंगोली एकोणतीस अशी एकूण एक हजार चौवेचाळीस जिल्हानिहाय तलाठी नियुक्ती आदेश देण्यात आलेले आहेत. तर ही अशा पद्धतीनं तलाठी पदभरतीची माहिती देण्यात आलेली आहे. मात्र आचारसंहितेनंतर राहिलेल्या तेरा जिल्ह्यांमधील तलाठ्यांना नियुक्ती आदेश दिले जातील. याबद्दल अजून काही अपडेट आलं तर तुमच्यापर्यंत नक्की शेअर केलं जाईल. या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी द्यायची होती आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.